DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
शिरूर लोकसभा मतदारसंघातून छगन भुजबळ यांना उमेदवारी देण्यात येणार होती असा दावा डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केला होता. या दाव्यासोबतच राष्ट्रवादीचे अजित पवार गट उमेदवार शिवाजी आढळराव पाटील हे डमी उमेदवार आहेत, मी त्यांच्यावर फार काही बोलणार नाही असा खोचक टोला लगावला होता. कोल्हेंच्या टोल्याला शिवाजी आढळराव पाटील यांनी चोख प्रत्युत्तर दिले आहे. शिवाजी आढळराव पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. अमोल कोल्हे यांना प्रत्युत्तर देताना मी डमी नाही तर डॅडी उमेदवार आहे असं म्हणत आढळरावांनी पलटवार केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिरूर लोकसभेत छगन भुजबळांना तिकीट देणार होते, त्यामुळे आढळराव पहिल्या पसंतीचे उमेदवार नव्हते अशी खिल्ली कोल्हेंनी उडवली होती. त्यावेळी अशी विधाने करण्यात कोल्हे आणि संजय राऊतांमध्ये साम्य आहे असं म्हणत आढळरावांनी कोल्हेंची टर उडवली होती.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.